मंत्रालयात सचिव असल्याचे सांगून एका व्यक्तीला त्याच्या मुलीला नागपूर येथील वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळवून देण्याचे आमिष देऊन तब्बल चोवीस लाखांनी फसवणूक करण्यात आल्याची घटना दिग्रस येथील गुरुदेव नगरात उघडकीस आली. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. श्याम बाबाराव महाजन राहणार गुरुदेव नगर दिग्रस असे आर्थिक फसवणूक झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. तर प्रवीण तानाजी राडे राहणार new Purnima cooperative housing housing Cumballa Mumbai असे फसवणूक करणाऱ्या आरोपी मंत्रालय सचिवाचे नाव आहे. दोन हजार एकवीस मध्ये महाजन आणि आरोपी प्रवीण राडे याची ओळख झाली. यावेळी त्याने मंत्रालयात सचिव पदावर कार्यरत असल्याचे सांगितले. तसेच मुलीला नागपूर येथील दत्ता मेघे वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळवून देतो असे आश्वासन दिले. दरम्यान महाजन यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी मुलीच्या वैद्यकीय प्रवेशासाठी आरोपी प्रवीण रोडे याला सतरा डिसेंबर दोन हजार एकवीस ते बारा एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत विविध बँक खात्यातून आरटीजीएसद्वारे तब्बल त्रेपन्न लाख रुपये दिले. त्यानंतर आरोपी प्रवीण याने नागपूर येथील वैद्यकीय महाविद्यालयात तिचा प्रवेश न करून देता त्याने नागपूर येथीलच दत्ता मेघे मेडिकल कॉलेजमध्ये परस्पर अठ्ठावीस लाख सात हजार रुपये भरून तिचा प्रवेश केला. त्यानंतर महाजन यांनी वारंवार प्रवीण रोडे यांना उर्वरित चोवीस लाख पंचवीस हजार रुपये महाविद्यालयाच्या खात्यात भरण्याकरिता सांगितले, परंतु ती रक्कम न भरता रोडे यांनी प्रत्येक वेळी उडवाउडवीची उत्तरे दिली. कालांतराने त्यांनी फोन उचलणे देखील बंद केले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच महाजन यांनी एकोणवीस एप्रिलला दिग्रस पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रीतसर तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी आरोपी प्रवीण रोडे यांच्या विरुद्ध बांधवी चारशे वीस कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे.